राज्यात सुरू असलेल्या हिट अँड रन म्हणजेच अपघात करून पळून जाण्याच्या प्रकरणांकडे सरकार गांभीर्यानं बघत असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे. अशा प्रकरणांमध्ये श्रीमंत किंवा सरकारी अधिकाऱ्यांकडून पदाचा गैरवापर करणं अत्यंत चुकीचं असून अशा गोष्टी खपवून घेतल्या जाणार नाहीत, असं मुख्यमंत्र्यांनी समाजमाध्यमांवर आपली भूमिका मांडत स्पष्ट केलं आहे. प्रत्येक व्यक्तीचे प्राण सरकारसाठी महत्त्वाचे असून अशा प्रकरणांना गांभीर्यानं घेत प्रत्येकाला न्याय दिला जावा, असे निर्देश महाराष्ट्र पोलिसांना दिले आहेत. त्यासाठी कठोर कायदे आणि शिक्षांची तरतूद करत असल्याचं ते म्हणाले. आपण मुख्यमंत्री असेपर्यंत श्रीमंत, शासकीय अधिकारी, राजकीय नेते अशा कोणत्याही कवचाखाली गुन्हेगारांना संरक्षण दिलं जाणार नाही, अशी ग्वाही त्यांनी दिली. महाराष्ट्र सरकार पीडित आणि त्यांच्या कुटुंबियांसोबत खंबीरपणे उभं आहे. सर्व नागरिकांसाठी सुरक्षित महाराष्ट्र बनवण्यासाठी आपण कटिबद्ध आहोत, असं त्यांनी स्पष्ट केलं. मुंबईतली दारू पिऊन गाडी चालवण्याची प्रकरणं रोखण्यासाठी कडक कारवाई करण्याची सूचना त्यांनी मुंबई पोलीस आयुक्तांना केली. याबरोबरच नियमांचं उल्लंघन करणाऱ्या पब्ज तसंच बारवरही कारवाई करण्याची सूचना त्यांनी दिली. दारू पिऊन वाहनं चालवण्यानं होणाऱ्या दुष्परिणामांबाबत जनजागृती करावी, असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं.
ज्याचा गेला तोही कुणाच्या तरी परिवारातला सदस्य आहे, मुलगी आहे, मुलगा आहे. आणि म्हणून असं जे लापरवाही बेपरवाही करणारे जे लोक आहेत त्यांना बिलकुल सोडलं जाणार नाही, ते कोणी असू द्या. आणि म्हणून पोलीस आयुक्तांना मी स्वतः सांगितलेलं आहे, ड्रंक अँड ड्राईव्हचा जो ड्राईव्ह मोठ्या प्रमाणावर सुरू करा. जे हॉटेल रात्री उशिरापर्यंत चालू असतात त्यांचे लायसन्स रद्द करून टाका, त्यांच्यावर कारवाई करून टाका. आणि बिलकुल कुठल्याही परिस्थितीमध्ये ते माणूस कोणी असेल दारू पिऊन गाडी चालवू लागला की त्याच्यावर कठोर कारवाई करा, अशा प्रकारच्या सूचना दिलेल्या आहेत. आणि या सर्वांसाठी आहेत, कोणी मोठा छोटा कोणी नाही, कायद्यासमोर सर्व समान आहेत.